ज्यांच्या नेत्रात भविष्याची उमेद मनगटात कर्तृत्वाची धमक आणि पदोपदी ध्येयपर्यंत पोहोचण्याची जिद्द चिकाटी यातक परिश्रम आणि प्रचंड आत्मविश्वासाने भारावलेले अंतकरण एखादा कार्यकर्ता कसा असावा आणि आपल्या नेतृत्वासाठी सभा कशी असावी असं सा मूर्तिमंत उदाहरण यांनी आपल्या समोर ठेवलंय असे आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते माननीय राणादा डोईफुडे यांना मी विनंती करतो या सभेचं प्रास्ताविक करावं जोरदार काळ्यांचा जल्लोष करायचा आहे राणादादांचं स्वागत करायचं आहे आदरणीय सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान असलेल्या तुम्मामा सर्वांच्या लाडक्या महाराष्ट्र राज्याच्या विकास मंत्री नामदार पंकजा तईसाई मुंडे या भागाचे सन्माननीय आमदार सौ संगीताताई विजय प्रकाश ठोंबरे म्हणजे पाली जिल्हा परिषद सर्कलचे म्हणले तरी चालल चालल आमदार लाडके सन्माननीय आदरणीय सुरेश अण्णाजी ध साहेब तसेच व्यासपीठावर विराजमान असणारे भारतीय जनता पार्टीचे नेते गोविंदांना केंद्रे ज्यांनी या भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष रमेश भाऊ पोकळे ज्यांनी स्वतःचा भाऊ विरोधात असताना उभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून त्यांनी माझ्यासाठी अख्ख्या बत्तीस गावाचा झंजावटा दौरा केला ते आमचे आदरणीय सन्माननीय कल्याण काका आखाडे तसेच आपल्या या शेजारचेच माझे मोठे बंधू दादा हांगे तसेच जिल्हा परिषद मधल्या अभ्यासू जाणीवपूर्ण मार्गदर्शन करणाऱ्या आम्हाला वेळोवेळी आमच्या भगिनी डॉक्टर यगिनीताई थोरा था था वर ताई वर व्यासपीठावर आमचे माझी बहीण शालिनीताई कराड त्यांना मी आग्रहाचं निमंत्रण केलं पण त्या म्हणल्या मला ताई साहेबांना परही सांगितलंय मला हंत्या मी मुलं ताई साहेबांना आग्रह करतो त्या माझ्या शालिनीताई कराड तसेच भागवत कराड साहेब व सन्माननीय व्यासपीठ म्हणजे जागा कधी सुटली नव्हती आतापर्यंत युती होत होती ताई साहेब साहेब जे बोलत ते होई मला अनुभव आहे सानपवाडी आणि निवडंगवाडीच्या लक्ष्मण शक्तीला साहेब आलते त्यावेळेस कि या दोन्ही गावकऱ्याच्या मंडळीने त्यांना विनंती केली की साहेब या सर्कलचा जर विकास करायचा असेल तर अभ्यासू माणूस असेल कोण तर दादा डोफुडे यांना तिकीट द्या आणि त्यांना हे करा पण साहेब आपल्यात नाहीत पण ताई साहेबानं तो शब्द पूर्ण केला आणि मला एक ऊसतोड मुकादम कामगार म्हणून माझे वडील मुकदम त्यांचा मुलगा सर्वसामान्य कुटुंबातला त्यांची सून भारतीय जनता पार्टीकून तब्बल सातशे अठ्ठावन्न मतानं पाली मतदारसंघातून निवडून आल्या मी खरोखरच येईन त्या अठरा तारखेला म्हणजे आत्ताच सांगतो माझी लाडकी बहीण तुम्हाला आम्हा सर्वांची माझ्या सर्कलमध्ये ज्यांना आठ गावामध्ये झंझावटा केला तीन तीन वाजेपर्यंत त्या माझ्या प्रीतम ताई मुंडे यांच्या या निवडणुकी दरम्यान परचरार्थ ताई साहेब मी एवढंच सांगतो माझी आई दर महिन्याला पंढरपूरला जात असते वारीला ती म्हणती चल रानू माझ्यासोबत मी गाडी ड्रायव्हर देतो मी म्हणित असतो मला फक्त पंकजा ताई रॉयल स्टोनला भेट घेऊन आलो तेच माझे विठ्ठल आणि दुसरी बहीण माझी रुक्मिणी म्हणजे प्रितमताई मला मी त्यांच्यातच सर्व देव माझं सर्वसेख जे काय आहे ती माझ्या दोन्ही भगिनीमध्ये मी आजपर्यंत आणि शेवटच्या टोकापर्यंत मरणाच्या तुम्ही सर्वांचं प्रेम ताईसाहेब एवढंच नव्हे तर दुष्काळामध्ये दोन हजार चौदाला छावणी पडली त्यावेळेस तुम्ही मला सन्मानानं छावणी दिली मी प्रामाणिक सांगतो ज्या दोन हजार चौदाला पंधरा किलो शासनाचा चारा होता मी बारा डिसेंबरला प्रीतम ताईच्या हस्ते उद्घाटन झालं संध्याकाळी आणि बारा डिसेंबर ते सहा जून पर्यंत शासनाचा पंधरा किलो ते मी सतरा किलो चारा प्रामाणिक देण्याचं चा काम केलं ताई साहेब दुष्काळ पडू नाही दुष्काळ पडला आपल्या भागा भागामध्ये बीड जिल्ह्यामध्ये नाही तर मराठवाड्यामध्ये ताई साहेब एवढंच सांगतो पाली जिल्हा परिषद सर्कल मध्ये बत्तीस गाव येत आहेत बत्तीस ताई साहेब आपण शेतकऱ्यांची जाणीव करून जाणीव धरून म्हणत शेतकऱ्यांची भावना धरून पाली जिल्हा परिषद बत्तीस गावापैकी पर शेहेचाळीस छावण्या आपल्या माध्यमातून चालू आहेत आजपर्यंत त्याच्यापैकी ताई साहेब एक छोटासा भाऊ म्हणून लहान एक तीस वर्षाचा जी आर अनेक चेंज होत गेले मी अण्णा साहेबां पत्र देत गेलो माझ्या लेटर पॅडवर ताई ही पाचशे जनावरांची संख्या साहेबाला म्हणलं अण्णासाहेब माझ्याकडे पंधरा पंधरा बारा बारा हजार संख्येची जनावर सांभाळायची माझी कॅपॅसिटी आणि तेवढी येतात पण अण्णासाहेब म्हणले बाबा तीन हजारचं गाव तिथं हे अण्णासाहेबानं ताई साहेबाच्या माध्यमातून माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून तो जी आर आणि शासनाला भाग पाड ताई साहेबांना सुरेशांना दस साहेबानं की जनावरांच्या संकेत मध्ये वाढ तीन हजार ते सहा हजार पाचशे वरची कमी करून आतील करून आणि एक एप्रिल पासून नव्वद रुपये मोठं जनावर छोट रुपये छोट जनावर पंचान्न रुपये हे काम सुरेशांना दस आणि ताई साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे ताई साहेब या सर्कलमध्ये शेहेचाळीस छावण्यापैकी बावीस छावण्या मी स्वतः आपल्या आपल्या समोर आणि सगळ्या जनतेसमोर सांगतो की मी बावीस छावण्या सर्कल मध्ये चालू केलेल्या आहेत आणि एकही ताई साहेब छावणीमध्ये पंधरा किलो सतरा किलो चारा देण्याचं चा काम मी करत आहे ताई साहेब एवढंच नव्हे तर हा पाली जिल्हा परिषद सर्कल पंधरा वर्षे केज विधान आमदार निष्क्रिय म्हणून पंधरा वर्षे त्यांना ही सत्ता भोगली एक रस्ता ताईसाहेब समाजाच्या गावामध्ये किंवा बत्तीस गावामध्ये केले नाही मी दुसऱ्यांचं नाव घेणार नाही ते पण मंत्री होते ताई साहेब कोणत्याच गावामध्ये अन्न रस्ता केलेला नाही काम केलेलं नाही दुसरी गोष्ट ताई साहेब मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून पाली जिल्हा परिषदचा एरिया चौसष्ट किलोमीटर येतो धैपळ वडमावली ते बार्शी नाका जरूर फाटा ते देवगाव पर्यंत हा सर्कलचा एरिया येतो ताई साहेब या मी एक वर्षापासून नाही दोन वर्षापासून तब्बल आपल्या सभेची मी वाट बघतोय ताई साहेब इथे मी संपर्क का कार्यालय इळमघाटमध्ये उभा केलेलं ताई साहेब ती माझी स्वतःची जागा नाही ती मी भाड्यानं घेतलेली तत्वावर माझ्या विनंतीला मान देऊन या जा जागेचे मालक डॉक्टर अमरजी कदम यांनी मी शब्द टाकला की ताई साहेबाचं ताई ताई मला ऑफिस करायचंय ताई साहेब त्यांना विलंब न लावता त्यांना मला ऑफिस हे स्वतःच नाही मी मी पंधरा हजार रुपये रेंट आणि साठ लाख रुपये ताईसाहेब मी फक्त तुमच्यासाठी खर्च केलेला आहे दुसरी ताईसाहेब ह्या गाव येळम घाट हे ये पूर्ण मराठा समाजाचं गाव आहे पण ताईसाहेब या गावामधून मला पंच्याऐंशी टक्के मतदान या गावानं दिलेलं आहे दुसरी गोष्ट ही गाव सन्मान्य ह्या गावामध्ये ताईसाहेब मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून सतरा किलोमीटर एरिया मी मंजूर करून रोड आपल्या माध्यमातून सभामंडप असतील मशानभूमी असतं अंगणवाडी शाळा असेल ताईसाहेब बत्तीस गावा गावापैकी एकोणतीस गावं तुम्हाला माहिती मी तुमच्या पुशी रडत झेंडा घेऊन फाशी गेला म्हणेन रोगेल पिन म्हणेन पण एकोणतीस बत्तीस गावापैकी एकोणतीस गावाचे रस्ते ताईसाहेबाच्या माध्यमातून मंजूर झालेत त्याचे कावे गावाची कामं चालू पण आहेत पण ताई लोक अफोआ हो सरतात भरपूर ते म्हणतात रस्त्याचे उद्घाटन केले आणि रस्ता होत नाही त्यांना हे सांगा की रस्ता फक्त पंकजा ताई साहेबच करू शकतात दुसरं कुणीच करू शकत शकत नाहीत एवढंच बोलून माझ्या जमलेल्या माता भगिनी इथे जास्त प्रमाणात आज गुढीपाडव्याचा सण असूनही ताई साहेब ही एक दोन हजाराची खुर्ची नाही सत्तावीस हजार या चिअर खुर्च्या टाकलेल्या आहेत तरी जागा कमी पडलेली ताई सब एवढंच सांगतो आपल्या ही जनता मनातून भरपूर प्रेम करते असेच प्रेम असाच आशीर्वाद माझ्या लाडक्या बहीण तुम्हा आमच्या खासदार ताई मुंडे यांना येईन त्या अठरा तारखेला कमळ या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने विजय करा एवढीच मी विनंती करतो